अॅनिव्हर्सरी होतो एकच.
बर्थडे बॉयच नाही, बर्थडे बॉय.
आज एकच आहे का हमारा भाई राधे केक लागणे ते चालू.
हलेम काटा केक ना.
वो पंडित का कर रहे थे तो गाना बार बार एक दिन ये आए सर.
सर, आज सरांच्या वाढदिवसानिमित्त आपण कुठले कुठले उपक्रम ठेवलेले आहेत दवाखान्यामध्ये?
आदरणीय डॉक्टर गोपालजी चव्हाण, रेनबो हॉस्पिटलचे संचालक, नेहमी सामाजिक कार्यात व वैद्यकीय क्षेत्रामध्ये नावरूपास आलेलं व्यक्तिमत्व आहे. यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सामाजिक उपक्रम म्हणजे आरोग्य दवाखान्यामध्ये मोफत फळं वाटप करणार आहोत प्रथमतः. त्यानंतर आपण हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक महिलांना मोफत तपासणी क करणार आहोत आणि प प्रत्येक तपासणीमध्ये सवलत देणार आहोत. म्हणजे जसं की रक्तलघवी तपासणीमध्ये पन्नास टक्के डिस्काउंट देणार आहोत. साहेबांचं उपक्रम असा कार्यक्रम करण्याचा आम्ही योजलेला आहे.
सर, हे अ, जे आपण श- रक्त तपासणी किंवा अजून कुठले फ- हे ठेवणार आहात, ते किती दिवसाकरता असणार आहे?
हे आपण आठवडाभर साजरा करणार आहोत.
ओके.
रेनबो हॉस्पिटलमध्ये आल्याच्यानंतर आठवडाभर महिलांना मोफत तपासणी असेल आणि रक्तलघवी तपासणीमध्ये सवलत असेल, बाकी इतर तपासणीमध्ये पण सवलत असेल आणि सोनोग्राफीमध्ये सुद्धा सवलत असेल.
ह्या व्यतिरिक्त आपले काही अ, वेगळा उपक्रम आहे?
वेगळा उपक्रम ग्रामीण भागामध्ये दोन ठिकाणी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. डॉक्टर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या गावामध्ये दोन आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तिथं पण डॉक्टर साहेबांची मोफत आरोग्य तपासणी होणार आहे. हिमायतनगरमध्ये हिमायतनगर ठिकाणी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. आणि डॉक्टर साहेबाचं नेहमी सामाजिक उप उपक्रम असतोच, कारण की आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना एवढे धावपळ असतानासुद्धा साहेब समाजाच्या व्यतिरिक्त इतर सर्व सर्व जाती धर्माच्या लोकांच्या कार्यक्रमामध्ये पोटतिडकीने सहभाग करतात आणि त्यांच्याकडे वैद्यकीय क्षेत्र असल्यामुळे ते आरोग्य शिबिर जास्तीत जास्त प्रमाणात घेण्याचा प्रयत्न करतात आणि महिलांना मार्गदर्शन, जसं की आता गरोदरपणामध्ये काय काय लक्षणे असतात, काय काय काळजी घेतली पाहिजे, याची सतत त्यांनी अनेक वेळा कार्यक्रमामध्ये संबोधित करतात. त्यामुळे डॉक्टर साहेबाचा वाढदिवस आगळावेगळ्या पद्धतीनं साजरा आम्ही सर्वजण मित्रपरिवार करत आहोत. मी आज आदरणीय डॉक्टर चव्हाण साहेबांना आमच्या सर्व मित्रपरिवारांच्या वतीने, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आदरणीय डॉक्टर साहेबांना भावी आयुष्य निरोगीदायी जावो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचं रेनबो हॉस्पिटल हे नाव महाराष्ट्रभर गाजावं आणि त्यांच्या हातून निरंतर आरोग्यसेवा घडो हीच सदिच्छा देतो. थांबतो.
सर बोला.
अ, नमस्कार, मी डॉक्टर गोपाल चव्हाण, स्त्रीरोगतज्ञ, संचालक, Rainbow Woman Super Speciality Hospital, Annabhau Sathe Chowk, Nanded. आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझे कौटुंबीय, माझे सर्व मित्रमंडळी, डॉक्टर सहकारी आणि माझे बंधू नितीन आडे यांनी, या सगळ्यांनी माझा वाढदिवस आज एक चांगल्या रूपाने साजरा केला. या या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.